काय केलं का नाही?
हे चिकी गाईचा,
काय बनवणार त्याचं?
त्याच्या वड्या बनवायच्या आधी आणि मग ती वड्या खिसायच्या आणि मग त्याची बर्फी बनवायची.
हम्म.
तुम्ही कशा खाल्लेल्या आहेत पहिल्यापासून?
चिकनिस्ता.
नुसतं चिक हाटीत होते ना पहिले, आणि अशा वड्या नव्हत्या करीत.
हम्म. नाही.
आता मी त्याच्या ना वड्या करणार आहे.
ते काय करते तू आता?
अहो गुळ आहे याच्यात, गुळ घातलाय आणि दूध आहे, आणि आता हे चिक वतते ना.
हम्म. ते चिक ते टाकायचा, मग वड्या होत्या.
हां हां, म्हणलं ह्या गुळाचं खडं बिडं काही असलं तर
आणि ते खिसून करतात ते
मग ह्याच वड्या खिसायच्या परत.
परत.
आणि मग हे आपल्या कढईत नाही त्याच्यात ना परत गुळ घालून नाही तर साखर घालून, मी आता कमी गुळ घातलाय, आणि नंतर मग त्याचं बर्फी करायची.
हम्म.
आणि जरी नाही बर्फी केली ना आणि ते परतून तसं जरी ठेवलं तरी ते महिनाभर राहतं. ह्या अशा वड्या खराब होत्यात ना, मग ते तसं महिनाभर राहतं.
एक एक महिना
हम्म
लय दिवस राहतंय मग.
हां, तुम्ही नमस्कार केला नाही? नमस्कार उशिरा केला आता नमस्कार.
कर की मग.
<laughs> आधीच सुरुवात केली सांगायला.
मग सांगायला नको त्यांना कसं बनवते काय.
आमची गाय येलेली बघा. आणि ही आज आपण कधीच नाही, आपण पोहे दाखवले होते फक्त एकदा करताना ना, नाही पोहे नाही, शॉर्टमध्ये केलं ना ते.
हम्म.
पहिलीच रेसिपी आपली चिकाची गाईच्या. हे एवढं नाही, कमी करू नये, कशात तरी होतो नाही जा, लय कमी आहे, फक्त त्याच्यात घालायचे आपली पातळी शिजायला. आता ना हे मी एवढं हे करून घेते आणि याच्यात याच्यात ही गाळून घेते. गाळून घेतलंय, आता याच्यात वतायचं. ह्या पातेल्यात बसा ना, नाही पातेलं बारीक झालं म्हणून याच्यात करायचं. त्यानं तुला आवडतं का? आमच्या जानू काहीच आवडत नाही बघा, लगेच चॅक करते. म्हणून म्हणलं तसं तर कोणी वड्या खायच्या नाही, हे खिसून जर बर्फी केली ना, जरी बर्फी नाही झाली तरी कोरडं कोरडं खिसून चांगलं लागेल आपलं, मग खात्यान तरी कवर आहे. तुम्हाला आवडतं का?
हा.
आवडतं? चालते हो. बाळाने याची पावडर आहे तयार करून ठेवली होती मी आपल्या लाडूसाठी दिवाळीची, म्हणत याच्यात टाकते थोडीशी, मग जरा चांगलं लागेल ना. याच्यात पाणी घेतलं, हे पण दाखवा, त्या पाण्यात हे पातेलं ठेवायचं. आत्ता मी गूळ कमी घातलाय बरं का, कारण मला नंतर परत ना वड्या खिसून हे करायचंय ना बर्फी, त्यावेळेस मी परत हे करणार आहे. असं हे पाण्यात हे पातेलं ठेवायचं गॅसवर. आमच्या घरात हे अंधार असतो बघा, दिसतो की नाही काय माहिती. त्याच्या पातेलं ठेवायचं.
झाकण.
त्याचं ताट ठेवते ना, मोठा करते.
फुल करायचं गॅस.
हा गडीभर थोडीशी हे होऊस तर मग थोडा कमी करून शिजन. कोणाला कोणाला चिकाच्या हे आवडतात बर्फ्या कमेंट करून सांगा.
काय पाठवून देते की त्यांना?
<laughs> आठवण कसं द्यायचं, आवडत असतील त्यांनी सांगते ना कमेंटमध्ये आम्हाला आवडतात म्हणून.
बनवायचे कसे त्यांच्याकडून शिकायचं ना काय.
हम्म ते सांगते ना कमेंटमध्ये कशा बनवायच्या. आपली पद्धत आपण ही अशी करतो. जुनी पद्धत तर काय मी पाहिलेलं आहे. इथं नवीन आले तेव्हा गाई कोणाची गाई आल्या म्हैस आल्या आपल्या घरात काय करायची, फक्त ते हटायचे, घरचं दूध घालायचे आणि ते चीक घालायचे आणि ते हटायचे, ते ठिसऱ्या ठिसऱ्या तर खात होते सगळे. वड्या तर कधीच नव्हते करीत. आणि आता वड्या खात्यात पण काही घेणं आवडत नाही. वड्या करून परत त्या खिसायच्या आणि त्याची बर्फी करायची. आता हे वड्या झाल्या नाही, आता हे तयार झालं ना परत तुम्हाला दाखव. हे बघा चिकाच्या ना चिक हा मगाशी शिजवला ना तर असा शिजलाय बघा, चांगला निबार शिजलाय, चांगला निबार शिजलाय. आता त्याच्या ना वड्या पाडायच्यात, पण आता झाली संध्याकाळ झाली, पर अंधार झालाय बघा, अंधार झालाय बघा. या बलाची आणि तुम्हाला उजेड नीट दिसतोय की नाही काय माहिती, पण ना असं झालंय. आता याच्या ना मी वड्या करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा अशा वड्या झाल्यात रसाच्या. ह्या पातेल्या त्या अजून ह्या काढून घेते मी. मांजर सारखी मागं लागली म्हणे म्हणे लांब हो. इथे ना मोबाईल धरायला नाही कुणी घरात, ते गेलेत मोटर बंद करायला. आणि म्हणलं आता तुम्हाला दाखवा परत कधीही करायचं म्हणलं, वेळ नसतो आता स्वयंपाक करायचा आहे मला. कशा वड्या झाल्यात मला ना कमेंटमध्ये सांगा. आता हे आहे ना मी खिसणार आणि याचं आहे ना नाही बर्फी झाली तरी पण असा चुराचुरा झाला तरी तो असा पाकात केला ना तर तो महिनाभर राहतो. मला नक्की कमेंट करून सांगा की ह्या चिकाच्या वड्या कशा झाल्यात म्हणून. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि मी ह्याचा जर त्या ही केली ना बर्फी तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये जर नक्की दाखवीन तुम्हाला. तोपर्यंत बाय बाय. आणि प्लीज आमचे व्हिडिओ बघत जा आणि सबस्क्राईब करीत जा आणि कमेंट करीत जा, लाईक करीत जा आणि शेअर पण करीत जा. बाय.